आपण पाहत आहात EDTV, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
नमस्कार, मी दिलीप पोहनेरकर, EDTV news जालन्याच्या अंकुर दिवाळी अंक 2024मध्ये आपलं स्वागत करतो. वाचकांच्या हातात चौथा दिवाळी अंक देताना मनस्वी आनंद होत आहे. या अनोख्या डिजिटल अंकाप्रमाणेच नवरात्रीमध्ये वेगवेगळ्या क्षेत्रातील कर्तृत्ववान महिलांच्या कार्याला उजाळा देणाऱ्या आणि त्यांचा गौरव करणाऱ्या तसेच त्यांच्यापासून प्रेरणा घेणारी एक मालिका देखील गेल्या 4 वर्षांपासून सुरू आहे. रणरागिणी या नावाने ही मालिका सुरू असते. आपण यूट्यूबवर सर्च करून देखील रणरागिणी पाहू शकता. चला तर मग मुंबई येथून कल्पना देशमुख यांनी पाठवलेल्या लाडू या कवितेपासून आपण दिवाळी अंकाची सुरुवात करूयात.
नमस्कार, मी कल्पना देशमुख, नवी मुंबई. अंकुर दिवाळी अंक 2024साठी एक बालगीत सादर करत आहे. गोल गोल लाडूची किमया न्यारी, त्याची महती साऱ्या जगात भारी. गोल गोल लाडूची किमया न्यारी, त्याची महती साऱ्या जगात भारी. बुंदीचा लाडू दिसतो किती छान, बुंदीचा लाडू दिसतो किती छान, बाप्पाच्या नैवेद्यात त्यालाच मान. लाडूची गोडी आहे भारीच गोड, मिठाईमध्ये त्याला नाही तोड. खारीक खोबऱ्याचे पौष्टिक लाडू, सकाळच्या न्याहारीत मुलांना वाढू. एकाच दणक्यात दाताने फोडू, आईच्या हाताचे चवदार लाडू. दिवाळी फराळात लाडूचे ताट, लक्ष्मीच्या नैवेद्यात याचा थाटबाट. दिवाळी फराळात लाडूचे ताट, लक्ष्मीच्या नैवेद्यात याचा थाटबाट. राजूचे लक्ष सारे लाडूकडे जाई, राजूचे लक्ष सारे लाडूकडे जाई, धीर मला धरवे ना खाण्याची घाई. गोल गोल लाडूची किमया न्यारी, त्याची महती साऱ्या जगात भारी. गोल गोल लाडूची किमया न्यारी, त्याची महती साऱ्या जगात भारी. धन्यवाद.
या अंकामध्ये जे मान्यवर साहित्यिक आहेत त्यांच्यामध्ये राजीव तांबे, सेवकराम लहाने, दीपक सोनवणे, योगेश कुलकर्णी, श्वेता लांडे, डॉक्टर सौ निर्मला भामोदे, प्राध्यापक डॉक्टर BG Shrirame, Jija Wagh, सौ अमिता घाटोळे, उमा पाटील धुळे, त्र्यंबक भालेराव, प्राध्यापक डॉक्टर सुशील सातपुते, अश्रुबा कोठावळे, सुहास सदावर्ते, लता गुठे, लक्ष्मीकांत दाभाडकर, अरुण देशपांडे, डॉक्टर राज रणधीर, प्राध्यापक PG Bhamode आदी साहित्यिकांचे साहित्य या दिवाळी अंकामध्ये आपणास वाचायला मिळणार आहे. या सर्व साहित्यिकांचे EDTV न्यूजच्या वतीने खूप खूप आभार. असेच आपले सहकार्य कायम राहावं हीच विनंती. हा अंक आपण कधीही, कुठेही, केव्हाही पाहू शकता, वाचू शकता आणि आपल्या स्नेहीजनांना देखील पाठवू शकता. फक्त पाठवायची ती एक लिंक. धन्यवाद.